उत्तर प्रदेश हाथरस येथील दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ पारोळ्यात भव्य रॅली. भीम आर्मी संघटनेसह सोळा संघटना सहभागी. उत्तर प्रदेश हाथरस येथील निर्दयी हत्या व बलात्कार या घटनेच्या विरोधात व उत्तर प्रदेश सरकारकडून आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा निषेध म्हणून पारोळा शहरात भीम आर्मी संघटनेसह इतर सामाजिक संघटनेमार्फत आज भव्य रॅली काढण्यात आली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कुमारी मनीषा वाल्मिक यांना श्रद्धांजली वाहून रॅलीला सुरुवात झाली होती. बाजारपेठ मार्गे जात जात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून पारोळा पोलीस स्टेशन येथे तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रॅलीमध्ये बेटी हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, आरोपींना फाशी द्या, योगी सरकार मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. घटनेतील आरोपींना तत्काळ फाशी देण्यात यावी आणि पीडित मुलांना न्याय मिळावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी भीम आर्मी संघटनेचे तालुका प्रमुख जितेंद्र वानखेडे, भगवान सोनवणे, योगेश महाले, सचिन नेतकर, कमलेश सोनवणे, मनोहर केदार, बाप भाऊसाहेब सोनवणे, सचिन खेडकर, सागर यांच्यासह इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी विजय पाटील, संदीप पाटील, प्रताप पाटील, दिनेश पाटील, ॲडव्होकेट गणेश भाऊ सपकाळे, शिंदे मॅडम, किशोर पाटील, सागर भाऊ भोसले, राजेंद्र चौधरी, कपिल चौधरी, गणेश पाटील, ईश्वर पाटील, तेजू नडवाले, विशाल नडवाले, ईश्वर बाबा, राकेश करोसिया, दीपक अनुष्ठान, विनोद अवचित, विकास अंबोरे, राजू कांबळे, शामभाऊ वंजारी, अरविंद वंजारी, रवींद्र भोई, अनिल सोनवणे, मनोज सोनवणे, निलेश कापडणे, गौतम जावडे, जुबेर भाई, फहीम खान पठाण, अबिद पठाण उपस्थित होते.
सम्मान में हत्यारों
क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीमाईचा.
बेटी तेरे सम्मान में.
हम सब मैदान में.
हम सब मैदान में.